भारतीय लष्करातील जवान किंवा सैनिक हे शब्द कानावर जरी पडले तर आपला ऊर अभिमानानं भरून येतो. एखादा जवान आपल्या समोर उभा असेल तर त्यांना एक कडक सल्यूट मारायला सुद्धा आपण मागे पुढे पाहत नाही. या भारतभूमीसाठी भारतीय जवानांचा प्रचंड त्याग, बलिदान, त्यांचा पराक्रम, त्यांचं शौर्य सगळं काही आपण ऑपरेशन सिंदूर वेळी अनुभवलंय. पण आता याच ऑपरेशन सिंदूर मधल्या एका भारतीय जवानाला अमानुष मारहाण केल्याचा संतापजनक प्रकार उत्तर प्रदेशातल्या मेरठमध्ये घडलाय. या धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सुट्टीवर आलेला जवान ड्युटीसाठी परतत असताना मेरठ इथल्या एका टोल नाक्यावर टोल कर्मचाऱ्यांनी त्या जवानाशी वाद घातला. 8 ते 10 जणांनी त्या जवानाला टोलवरील खांबाला बांधलं आणि लाथाबुक्क्यांनी, काठ्यांनी बेदम मारहाण केली. एकाने तर डोक्यात दगड घालण्याचा देखील प्रयत्न केला. गाडीतून खाली उतरत चुलत भाऊ जेव्हा वाचवण्यासाठी पुढे आला तेव्हा त्यालाही मारहाण करण्यात आली. त्यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या एका वाहनातल्या एका व्यक्तीनं त्या घटनेचा व्हिडिओ शूट करून समाज माध्यमांवर व्हायरल केला. पण देशाचं रक्षण करणाऱ्या जवानाच्या मदतीसाठी कुणीच पुढे आलं नाही. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मात्र नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आणि दुसऱ्या दिवशी मोठा राडा पाहायला मिळाला. रविवारी रात्री त्या जवानासोबत टोल नाक्यावर नक्की काय घडलं, मारहाणीचं कारण नेमकं काय होतं आणि या घटनेचा काय परिणाम झाला त्याची सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री असलेल्या उत्तर प्रदेशातल्या मेरठ हा जिल्हा आहे. सुरूरपूर पोलीस ठाणे अंतर्गत गोटका गावातल्या रहिवासी असणाऱ्या 26 वर्षीय भारतीय जवान कपिल सिंग हे श्रीनगर मधल्या लष्कराच्या राजपूत बटालियन जे आहे त्यामध्ये ते काम करतात. ऑपरेशन सिंदूर वेळी त्यांनी श्रीनगरमध्ये महत्वाची भूमिका बजावली होती. कावड यात्रेनिमित्त काही दिवसांपूर्वी ते रजेवर आपल्या गावी आले होते. आता सुट्टी संपल्यानं त्यांना परत ड्युटी जॉईन करायची होती. सोमवारी सकाळी 5 वाजता दिल्लीतल्या इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टवरून त्यांना विमानानं श्रीनगरला जायचं होतं. त्यामुळेच रविवारी 17 ऑगस्टला सायंकाळी उशिरा ते चुलत भाऊ शिवमला सोबत घेऊन आपल्या कारनं दिल्लीसाठी रवाना झाले. रात्री 8च्या दरम्यान त्यांची गाडी मेरठ कर्नाल महामार्गावरील भुनी टोल नाक्यावर येऊन पोहोचली. तेव्हा तिथे वाहनांची लांबच लांब रांग होती. पण कपिल सिंग यांच्याकडे वेळ कमी होता, त्यामुळे ते कसे बसे गर्दीतून पुढे आले आणि गाडीतून उतरून टोल कर्मचाऱ्यांजवळ गेले. त्यांना आपलं आयडेंटिटी कार्ड दाखवलं आणि त्यांना सांगितलं की मी इथला स्थानिक रहिवासी असून भारतीय लष्करात जवान आहे, मला लवकर जाऊ द्या, नाहीतर माझी फ्लाईट मिस होईल. मला दिल्ली इथून पुढे श्रीनगरला जाऊन ड्युटी जॉईन करायची आहे, त्यामुळे माझी गाडी सोडा, अशी विनंती कपिल सिंग यांनी केली. पण या उलट टोल कर्मचाऱ्यांनी त्यांची गाडी तर सोडलीच नाही, शिवाय त्यांच्याकडे टोलही मागितला. टोल कर्मचाऱ्यांनी कपिल सिंग यांच्याशी वाद घालायला सुरुवात केली. तेवढ्यात तिथे बिट्टू नावाचा टोलचा सुरक्षा प्रमुख देखील दाखल झाला.
त्यानंतर तो वाद आणखीच वाढला. शाब्दिक बाचाबाची नंतर तेथील 8 ते 10 टोल कर्मचाऱ्यांनी कपिल सिंग यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. कपिल सिंग यांना टोलवरील खांबाला बांधून लाथाबुक्क्यांनी, काठ्यांनी जबर मारहाण करण्यात आली. सगळेच जण अक्षरशः तुटून पडले होते. चुलत भाऊ शिवमनं जेव्हा त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यालाही त्याच पद्धतीनं मारहाण करण्यात आली. गंभीर जखमी झाल्यानंतर कपिल यांनी त्यांच्या कुटुंबाला फोन करून हल्ल्याची माहिती दिली. तेव्हा काही वेळानं 10-15 लोक टोल प्लाझावर आले. कपिल आणि शिवम यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, तर मारहाण करणाऱ्या 6 कर्मचाऱ्यांना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलं. घटनेनंतर लष्करी जवान कपिल सिंग यांनी सांगितलंय की ह्या हल्ल्यात त्यांच्या उजव्या पायाच्या नसा फाटल्या आहेत, मांडीला मोठी दुखापत झाली आहे, हाडांमध्ये भेगा पडल्या. या घटनेसंदर्भात हेडक्वार्टरला आपण माहिती दिल्याचंही त्यांनी म्हणाले. दुसरीकडे या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर संतापाची लाट उसळली. 500हून अधिक लोकांनी भुनी टोल कार्यालयावर हल्ला केला. लोकांनी कार्यालय, खिडकी आणि फर्निचर फोडून दगडफेक सुद्धा केली. लोकांची मोठी गर्दी बघून सर्वच टोल कर्मचारी घटनास्थळावरून पळून गेले. टोलची तोडफोड केल्यानंतर संतप्त झालेले लोक टोलवरच धरणे आंदोलनासाठी बसले होते. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख 4 मागण्या त्यावेळी मान्य करण्यात आल्या. त्यात टोलवरील त्या आरोपी कर्मचाऱ्यांना काढून टाकले जाईल, या प्रकरणात आणखी 3 जणांची नावे जोडली जातील, त्यांनाही अटक केली जाईल. तसेच टोल पासून 10 किलोमीटर पर्यंतचा संपूर्ण परिसर टोल मुक्त असेल आणि टोल फ्री गावांची यादी टोलवर प्रदर्शित केली जाईल. या मागण्यांचा त्यामध्ये समावेश होता. दरम्यान या घटनेचा सर्वच स्तरातून निषेध होत असताना NHAI अर्थात भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं संबंधित टोलवर कडक कारवाईला सुरुवात केली आहे. NHAI toll collection agency Messrs Dharamsingh and कंपनीला 20 लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. तसेच कंपनीसोबतचा करार रद्द करत भविष्यात टोल प्लाझा लिलावात त्यांना भाग घेण्यापासून रोखलंय. एकूणच काय तर संबंधित कंपनीला काळ्या यादीत टाकण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. घटनेनंतर संबंधितावर कारवाई होईल, पण एवढ्या क्रूर पद्धतीनं ड्युटीवर परतणाऱ्या एका भारतीय जवानाला मारहाण केल्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. समाज माध्यमांवर अतिशय तीव्र शब्दात या घटनेचा निषेध केला जातोय. योगी आदित्यनाथ यांच्या राज्यात जवान सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिकांचे काय हाल होतील? ऑपरेशन सिंदूरचे क्रेडिट चोर आरोपींना कठोर शिक्षा देणार का, असे प्रश्न या निमित्ताने विचारले जातात. आता या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.